गणपती बाप्पा मोरया. नमस्कार, मी Anita Kailash Choudhar, A K Choudhar arts या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सर्वांचे मनापासून स्वागत करत आहे. तर बाप्पाचे कालच आगमन झालेले आहे आणि आपल्या लाडक्या बाप्पासाठी असे छान छान असे खुसखुशीत असे मोदक आता आपल्याला करायचे आहेत. तर ही मोदकची रेसिपी तुम्हाला नक्कीच आवडेल. तर प्लीज माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब केलं नसेल तर करून टाका आणि असे छान छान व्हिडिओच्या रेसिपीसाठी बेल आयकॉनच्या बटनला टच करा. तर असे छान खुसखुशीत आणि खमंग असे मोदक कसे बनवायचे, ज्या स्त्रिया जॉबवर आहेत त्यांच्यासाठी तर ही रेसिपी खूपच छान आहे, कारण एकदा बनवा आणि आठ ता आठ ते दहा दिवस मस्त आरामात खा. तर हे कुरकुरीत आठ दहा दिवस टिकणारे मोदक कसे बनवायचे आपण बघूया. इथे मी अर्धा पाव मैदा घेतलेला आहे, तुम्ही रवासुद्धा घेऊ शकता. तर मैदा छान चाळून घेतलेला आहे आणि यामध्ये आपल्याला तुपाचे कडकडीत मोहनसुद्धा घालायचं. तर एकीकडे मी तूप तापवायला ठेवलं आहे आणि आता ते छान कडक गरम झालेलं आहे. तुम्ही कडकडीत मोहन आपल्याला इथे घालायचं आहे. तर इथे चिमूटभर मी मीठ घातलंय पहिले आणि जो गोड पदार्थ करतो त्यातनं चिमूटभर मीठ घालायचं, त्याने आपल्या गोड पदार्थाची चव नक्कीच वाढते. तर इथे तीन ते चार चम्मच मस्तपैकी कडकडीत मोहन असं मी या पिठामध्ये घातलेलं आहे मैद्याच्या. तर ते छान मोहन मिक्स करायचं आणि अशी असा गोळा तयार झाला की समजून जायचं आपलं मोहन छानपैकी बसलेलं आहे. तर ही एक स्पेशल ट्रिक आहे मोदक भिजवण्याची, ते म्हणजे दुधाने आपल्याला हे मोदकचं पीठ भज भिजवायचं आहे. तर दुधाने भिजवल्याने काय होईल, तर हे मोदक आठ ते दहा दहा दिवस छान टिकतात आणि चवसुद्धा खूप छान येते ह्या मोदकला. तर हे मोदकाचं पीठ आपल्याला अगदी घट्ट भिजवायचं नाही, थोडंसं सैलसर, अगदी सैलसुद्धा नाही, मीडियम असं भिजवायचं आहे. तर एक वाटी दूध घेतलं आहे मी अर्धा पाव मैद्यासाठी. तर आपल्याला छान हे पीठ भिजवून घ्यायचं. हे मोदक खूप छान आणि कुरकुरीत लागतात, त्यामुळे मुलांना तर नक्कीच आवडतील. तर हे आता पीठ बघू शकता अशा प्रमाणात आपल्याला भिजायचं आहे. अगदी छान बोटाने दबलं तर छान दबतं ते, खूप कडक भिजवायचं नाही. तर इथे छान एक सुती कापड्याने आपण हे पीठ आठ ते दहा मिनिटासाठी झाकून ठेवूया. बघू शकता एका वाटीतलं थोडंसं दूध असं उरलेलं आहे आणि मला एवढंच दूध या मैद्यासाठी लागलेलं आहे. तर चला या मोदकाच्या सारणची तयारी करूया. तर इथे मी अर्धा पाव खोबरा किस घेतलेला आहे रेडीमेडवाला आणि ड्रायफ्रूट्सचे काप करून घेतलेले आहे. वेलची घालून पिठी साखर तयार करून घेतली. पिठी साखर फिरवतानाच त्यात वेलची घालायची आणि पिठी साखर बनवायची. आणि इथे दोन चम्मच खसखस घेतलेली आहे. तर प्रथम आपण खोबरा किस भाजून घेऊया. तर खोबरा किस यासाठी भाजायचा की त्यातलं मॉइश्चर थोडंसं निघून जाईल भाजल्यानंतर आणि आठ ते दहा दिवस आपल्या मोदकांना वास लागणार नाही. नाहीतर खोबऱ्याचा कुठलाही पदार्थ दोन ते तीन दिवसाच्या नंतर त्याला कुंबट वास लागतो. तर असे छान खोबरा किस आपला रोस्ट करून झालेला आहे आणि तो एका भांड्यात काढला आहे. खूप अगदी लाल बुंदही भाजायचं नाही, थोडंसं लालसर कलर आला की खोबरा किस काढून घ्यायचा. आता मी इथे ड्रायफ्रूटसुद्धा रोस्ट करून घेते.
तर ड्रायफ्रूट्स भाजून घेताना त्यात आपल्याला एक ते दीड चम्मच साजूक तूप घालायचं आहे. तर छान ड्राय ड्रायफ्रूट्ससुद्धा आपल्याला थोडेसे परतवायचे, अगदी लाल बुंदा भाजायचे नाही. तर ड्रायफ्रूट्स थोडेसे रोस्ट झालेले आहेत, त्यामध्ये मी आता खसखस घालते. खसखससुद्धा आपल्याला भाजून घ्यायची आहे. तर हे सर्व भाजून घेतल्यानंतर मोदक अतिशय छान दिवस टिकतात, आठ ते दहा दिवस, आणि सर्वजण आवडीने सुद्धा खातील. तर हे सारण अतिशय छान होतं. तुम्ही हे सारण सुद्धा बनवून ठेवलं तर प्रसाद म्हणून देऊ शकता. तर आपलं खसखस आणि ड्रायफ्रुट्सही भाजून झालेलं आहे आणि ते आपण आता गॅसवरून उतरून घेऊ. आणि हे सर्व थंड झाल्यानंतर आपल्याला यात पिठी साखर ॲड करायची आहे. तर आपण आता ड्रायफ्रूट्स प्रथम खोबऱ्यामध्ये मिक्स करून घेऊया आणि हे थंड व्हायला ठेवूया. हे मोदक अतिशय छान तयार होतात, बाप्पाला नक्कीच आवडतील. तुम्ही नक्की ही रेसिपी ट्राय करा आणि मला कमेंट करून नक्की सांगा की हे मोदक तुम्हाला कसे वाटले. माझी रेसिपी आवडली असेल तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर ही पिठी साखर मी सध्या घालणार नाही, कारण सध्या भयंकर गरम आहे हे सारण. तर तोपर्यंत आपण पारीची तयारी करूया. आपलं पीठसुद्धा छान मुरलेलं आहे. पाच दहा मिनिट झाकून ठेवल्यामुळे अतिशय छान झालेलं आहे त्याचं स्टेक्चर. तर असे पाच ते सहा गोळे या पिठाचे तयार होतात. तर प्रथम आपण एक एक पोळी आपण ह्या गोळ्याची लाटून घेणार आहोत. तर इथे अजून एक दुसरी ट्रिक मी तुम्हाला सांगणार आहे, ती म्हणजे ही ट्रिक आपल्याला वापरून मोदक अतिशय छान कुरकुरीत आणि खूप टेस्टी बनतात. तर यासाठी आपण साठा बनवणार आहोत. इथे मी दोन चमच मैदा आणि दोन चमच साजूक तूप ॲड करून असं छान साठा बनवून घ्यायचा. बघू शकता, असं छान प्रकारे मिक्स करायचं आणि हे मिक्स झाल्यानंतर आता आपण जे मैद्याचे गोळे करून ठेवले त्याच्या आपल्याला पोळ्या लाटून घ्यायच्या आहेत. तर त्या अशा छान पतल्या पतल्या अशा छान पोळ्या लाटून घ्यायच्या. खूप छान आणि खुसखुशीत तयार होतात. अशा पद्धतीने तुम्ही नक्की ट्राय करून बघा, तुम्हाला खूप आवडेल. आणि मोदक हा बाप्पांचा आवडता विषय आहे, त्यामुळे अजून अजून कसे छान छान मोदक करता येईल असं प्रत्येक गृहिणीचा विचार सुरू असतो की आज नाही माझे मोदक खूपच छान मला बनवायचे आहे, जेणेकरून ते बाप्पाला खूप आवडतील. तर तुम्ही ही मोदकची रेसिपी नक्की ट्राय करा, बाप्पांना खूप आवडेल आणि घरच्यांनासुद्धा. तर अशा दोन ते तीन पोळ्या आपल्याला लाटून घ्यायच्या आहे. तर मी तीन पोळ्या लाटून घेतलेल्या आहे आणि असा छान साठा त्यावर पहिल्या पोळीला लावला, त्यावर दुसरी पोळी टाकली, त्या दुसऱ्या पोळीच्या वरून सुद्धा मी मैद्याचा साठा लावला आणि त्यावर तिसरी पोळी ठेवली आणि तिसऱ्या पोळीच्या वरून सुद्धा साठा लावून घ्यायचा आणि असा त्या तिन्ही पोळ्यांचा रोल बनवून घ्यायचा आहे आपल्याला, जेणेकरून त्या छान अशा फिट्ट होऊन जातील, पॅक होऊन जातील. तर दोन्ही साईडचे तोंडसुद्धा आपल्याला पोळीचे बंद करायचे आणि अशा छान लाट्या पाडायच्या आपल्याला. खूप मोठ्या मोठ्यासुद्धा नाही, जेणेकरून आपल्याला मोदक ज्या साईजचे बनवायचे, तर मी छोट्या छोट्या साईजचेच मोदक बनवते, कारण माझ्याकडे मोदक खूप आवडतात, त्यामुळे भरपूर बनवावं लागतात. तर छोटे छोटे मोदक बघायलाही खूप छान वाटतात. तर सर्व पाट्यां लाट्या ज्या झालेल्या आहेत त्यांना असं मधून प्रेस करत असं दाबून घ्यायचं.
आणि त्या दाबलेल्या लाट्या आता आपण असं छान पारी लाटून घेणार आहोत. तुम्ही तुमच्या आवडीनुसार सुद्धा लाट्या पाडू शकता. थोड्या मोठ्या केल्या की मोठ्या पाऱ्या तयार होतात. तर मी इथे मीडियम आकाराच्याच पाऱ्या तयार केलेल्या आहेत. आणि इथे मोदक बनवण्याची एक छान ट्रिक मी तुम्हाला दाखवणार आहे. तर प्रथम सारण थोडं थंड झालेलं आहे चांगलंच, तर त्यात मी आता पिठी साखर ॲड करत आहे. विलायची घालून केलेली पिठी साखर आता यातपैकी मस्तपैकी आपण ही मिक्स करून घेतलेली आहे. गरम याच्यात ॲड केली पिठी साखर सारणामध्ये तर त्याला पाणी सुटण्याचे चान्सेस असतात, त्यामुळे ती थंड झाल्यावरच ॲड करायची. पाऱ्यासुद्धा सर्व लाटून झालेल्या आहे. तर अशी एक छान छोट्या आकाराची वाटी घ्यायची, आपल्या पारीच्या आकाराची, आकारापेक्षा थोडी छोटी, आणि त्यावर पारी ठेवून असं सारण भरायचं आणि त्या सारणाला अशा छान प्लेट्स करून घ्यायच्या. आणि बघू शकता अशा छान कळ्या आपल्या तयार झालेल्या आहे आणि हा कळीचा मोदक तयार झालेला आहे. तर ही ट्रिक तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. तर ज्या लोकांना जमत नाही त्यांनी वाटीने करायचं, मला तर हातावरच करायला खूप आवडतं आणि सोपंही जातं. तर अशा छान पारीला कळ्या करायच्या, सारण भरायचं आणि मोदक पॅक करायचा. बघू शकता किती सुरेख असा मोदक तयार झालेला आहे. तर असे सुरेख आणि छान मोदक करण्यासाठी माझ्या व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर बघू शकता आपलं सारणसुद्धा अतिशय छान जमलेलं आहे आणि असे छान पाऱ्या हव्या त्या आकारात लाटून असे छान सारण भरून तुम्ही मोदक नक्की करून बघा. तर असे छान खूप दिवस टिकणाऱ्या सारणाचे मोदक सर्वांनीच केले पाहिजे आणि बाप्पाला अर्पण केले पाहिजे. तर असे छान सर्व मोदक माझे तयार करून घेते मी. ही रेसिपी तुम्हाला आवडल्यास माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बाप्पांच्या दहा दिवसाच्या दहा दिवसांमध्ये बाप्पांना खूप प्रकारचे मोदक आवडतात, भरपूर प्रकार आहेत, त्यामुळे या प्रकारचे मोदक तुम्ही एक दिवस नक्की ट्राय करा आणि बाप्पांना नैवेद्य अर्पण करा. तर मी तेल तापवायला ठेवलंच होतं गॅसवर, तर तेल तापून झालेलं आहे आणि मी गॅसची फ्लेम थोडी आता लो केलेली आहे, कारण तेल चांगलंच तापलं आहे. आणि मंद गॅसवर छान असे खमंग आणि खुसखुशीत असे आपल्याला हे मोदक तळून घ्यायचे. अगदी फुल गॅसवर कडक तापलेल्या तेलात मोदक कधीच फ्राय करायचे नाही, ते वरून छान फ्राय होतात आणि आतनं कच्चे राहतात. त्यामुळे गॅस थोडा लो लो करायचा आणि गॅसची फ्लेम लो करायची आणि तेल तेलामध्ये मोदक सोडायचे. तर असे कमी गॅसवर छान मंद गॅसवर तळून झालेले आहेत सर्व मोदक, असे खुसखुशीत आतूनसुद्धा छान तळले गेलेले आहेत. तर ही मोदकची रेसिपी नक्की ट्राय करा. हे गणपती बाप्पा सर्वांना सुखी ठेव, सर्वांना आनंदी ठेव. खूप खूप धन्यवाद सर्वांचे. गणपती बाप्पा मोरया. माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की.